Solapur आयुक्तालय हद्दीतील विजापूर नाका पोलीस स्टेशन मध्ये च्या हद्दीमध्ये दिनांक 25/10/25 रोजी दिवसाच्या दोन घोरपडे आम्हाला रिपोर्ट झाल्या होत्या. त्यामध्ये आपल्याला काही तांत्रिक बाबीमध्ये एक चार आरोपी असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याबाबत आपण आपली गोपनीय यंत्रणा आणि तांत्रिक तपासाच्या आधारे या इसमांचं आयडेंटिफिकेशन करून हे इसम पुन्हा Solapur शहरात येणार आहेत याबाबत आपल्याला खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यामध्ये API Vijay Patil आणि त्यांच्या टीमने ट्रॅप लावून 29/10/2025 रोजी रात्रीच्या वेळी आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर चौकशीमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत आणि यापूर्वी त्यांच्यावरती चोरी असेल, घरफोडे असतील, त्याचप्रमाणे खून यासारखे गुन्हे दाखल आहेत. हे सर्व आरोपी यवतमाळ येथील आहेत आणि त्यांनी या पद्धतीने Solapur तसेच इतर ठिकाणी देखील गुन्हे केल्याचे आपल्याला निष्पन्न झाले आहे. या चारही आरोपींना आपण अटक करून या दोन्ही गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना उद्यापर्यंत पोलीस कस्टडी मिळाली आहे.